राज्याच्या क्रीडा विभागाकडून शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. माजी राष्ट्रीय महिला कबड्डीपटू संघटक शकुंतला खटावकर यांना 2023-24 या वर्षाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. त्यांच्यासह एकूण 89 खेळाडूंना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय, ज्यात भारताचे क्रिकेटपटू शिवम दुबे, ऋतुराज गायकवाड आणि यशस्वी जयस्वाल यांच्याही नावांचा समावेश आहे. आज म्हणजे 18 एप्रिल रोजी पुण्यात सकाळी 11 वाजता म्हाळुंगे बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. मुंबईत शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कारासह उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक जिजामाता पुरस्कार, खेळाडूंसाठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, शिवछत्रपती राज्य क्रीडा साहसी पुरस्कार, दिव्यांग खेळाडूंसाठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार अशा एकूण 89 पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. यावेळी 18 खेळाडूंना थेट पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. जीवन गौरवासाठी 5 लाख, शिवछत्रपती पुरस्कारासाठी 3 लाख रुपये व सन्मान चिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. 2001 पासून शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्काराची परंपरा सुरू झाली आहे. पुरस्कार सुरू झाल्यापासून यंदा प्रथमच महिला खेळाडू शकुंतला खटावकर या पुरस्काराच्या मानकरी ठरल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.